या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. शहरातील व्हॉलीबॉल स्पर्धेत स्वामी विवेकानंद प्रशालेचा चौकार. दिनांक तीन ते पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या कालावधीत हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणात शहरस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापूरच्या व्हॉलीबॉल इतिहासात पहिल्यांदाच एका शाळेनं चौदा वर्ष मुले मुली व सतरा वर्ष मुले मुली या चारही वयोगटात विजेतेपद पटकावून इतिहास रचला. हा इतिहास एमआयडीसी परिसरातील नॅब संचलित स्वामी विवेकानंद प्रशालेनं इतिहास रचला. या चारही संघांना पुणे विभागीय स्पर्धेत सहभाग होण्याचा मान मिळाला. सर्व विजेते खेळाडूंचे नॅब संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार माननीय प्रकाशजी यलगुलवार, उपाध्यक्ष माननीय अनुगीता पवार, जनरल सेक्रेटरी माननीय के डी पाटील, जनरल सेक्रेटरी माननीय शशीभूषण यलगुलवार, सहसेक्रेटरी माननीय माननीय सीमा श्रीगोंदेकर, सहसेक्रेटरी माननीय शिवाजी जाधव, मुख्याध्यापक माननीय डॉक्टर हनुमंत नारायणकर, सर्व व्हॉलीबॉल क्रीडा संघटनांकडून अभिनंदन करण्यात आला. या सर्व यशस्वी खेळाडूंना क्रीडा प्रशिक्षक माननीय खंडू शिंदे, माननीय गणपती कोळी, माननीय वेदांत तालुक तालुकोकुल व क्रीडा शिक्षक माननीय सुभाष माने यांनी यांचं मार्गदर्शन लाभलं. व्हॉलीबॉल स्पर्धेतील या अभूतपूर्व यशाबद्दल प्रशालेतील सर्व पालकवर्ग व विद्यार्थी वर्ग यांनी सर्व यशस्वी खेळाडूंचं अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.